वाशी येथे शनिवारी सायंकाळी सात ते आठच्या वेळेत दणदणीत पाऊस झाला. हा पाऊस वाशी येथे प्रथमच पडला असून एक तासाच्या या पावसामुळे शेतात पाणीच पाणी झाले. हा पाऊस फळझाडांसाठी आणि ऊसासाठी फायदेशीर असल्याचे बोलले जाते. संपूर्ण दिवस उन्हाचा कहर होता, जास्त तापमान होते, अंगाची लाही लाही होत होती, ढगाळ वातावरण होते, परंतु अचानकपणे सायंकाळी पाऊस आला आणि सर्वांना गारगार करून आनंदाचा डोस दिला. यामुळे वाशीकर नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. शेतात पाणी साचले एवढा पाऊस झाला. आकाशात गडगडाटासह पाऊस झाल्यामुळे वीज गायब झाली होती, कारण वादळी वाऱ्यामुळे पारा उपकेंद्राकडे जाणारी मुख्य वाहिनीची तार तुटून पडली. त्यात दुचाकीवरून जाणारा विशाल गोडसे बचावला. तसेच रस्त्याच्या कडेला वाळलेल्या गवताने तारेच्या ठिणग्या पडल्यामुळे पेट घेतला. पाऊस आल्यामुळे आग विझली गेली. तालुक्यात अनेक गावात शेतातील झाडे पडलेली दिसून आली. पाऊस उघडल्यानंतर वीज आली, सर्वांचे व्यवहार सुरू झाले. एकंदरीत वाशीला हा पहिलाच पाऊस आल्याने शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केले जात आहे.